जिल्हाधिकारी यांना समक्ष भेटून मायक्रो फायनान्स कर्जमुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे यासाठी बहुजन परिवर्तन पार्टी महाराष्ट्र राज्य महिला बचाव समितीच्या वतीनं आज आम्ही कलेक्टर महोदय यांना निवेदन दिलं आहे. मायक्रो फायनान्स कंपन्या ह्या महिलांच्या घरामध्ये जाऊन बेकायदेशीररित्या सक्तीची वसुली करून महिलांना नाहक त्रास देत आहे. इथून पुढच्या काळामध्ये किंवा पाठीमागच्या कुठल्याही काळामध्ये महिलांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचारासाठी बहुजन परिवर्तन पार्टी सातत्यानं काम करत आलेली आहे. 2012पासून ते 2022पर्यंत आम्ही सातत्यानं मायक्रो फायनान्स कंपनीचा पाठपुरावा करत आहे. आज आम्ही कलेक्टर महोदय सातारा यांना रितसर निवेदन दिलेलं आहे. येत्या 8 मार्चपर्यंत महाराष्ट्रातल्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या माझ्या माता भगिनीचं, कुठल्याही जातीपातीतली नव्हं तर महाराष्ट्रातल्या मातीतल्या माझ्या महिलांचं सगळ्यांचं कर्जमुक्ती महाराष्ट्र, मायक्रो फायनान्स मुक्त महाराष्ट्र महाराष्ट्र सरकारनं करावा, अन्यथा आम्ही येत्या 8 मार्चला लाखोच्या संख्येनं आझाद मैदानावर बसणार आहोत. म्हणून कलेक्टर महोदय यांना आज पत्र देऊन विनंती केलेली आहे, तर प्रशासनाने याची दखल घ्यावी ही आज मी रोजी आव्हान करत आहे. धन्यवाद.